Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भाजपला सोडचिठ्ठी दिलेल्या नेत्याच्या गाडीवर सांगलीत दगडफेक. विशाल पाटलांच्या प्रचारादरम्यान मोठी घटना. जत तालुक्यातल्या जिरगाळ येथे तीन अज्ञातांकडून वाहनावर दगडफेक करण्यात आली. काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित दौऱ्यादरम्यान बुधवारी सायंकाळी जिरग्याळ ते मिरवाड रस्त्यावर विलासराव जगताप यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली आहे. विलासराव जगतापांकडून या प्रकरणात जत पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात हल्लेखोरांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की माजी आमदार विलासराव जगताप यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तींकडून हल्ला करण्यात आला आहे. तीन अज्ञात व्यक्तींनी जत तालुक्यातील जिरगाळ ते मिरवाड रस्त्यावर त्यांच्या गाडीवर हल्ला केला. भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत काही दिवसांपूर्वीच जगताप यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर त्यांनी आता काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे.
सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्या ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्या गावचे लोक आहेत. प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे, परंतु मी बालंबाल बचावलेलं आहे. अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे. शांतीने निवडणूक चालली असताना सुद्धा काही विघ्नसंतोषी लोक आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचाराला जाऊ नये याच्यासाठी यांच्यासारखे भ्याड हल्ले चालू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये, भाग घेऊ नये, फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आम्ही भीक घालणार नाही.
या हल्ल्यामागे खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का असा तुमचा संशय आहे का?
नाही, ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ती ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते बिथरलेले आहेत.